नमस्कार. नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने अगदी झटपट तयार होणारी मस्त पातळ रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही पातळ रस्सा भाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. इथे आपण 1 वाटी मुगाची डाळ 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. डाळ छान भिजवून झाल्यानंतर इथे आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली आहे. इथे मी फक्त एक शिटीमध्ये ही डाळ शिजवून घेतलेली आहे. मुगाची डाळ शिजायला फारसा वेळ लागत नाही. तर ही डाळ आपण एकदम जास्त न शिजवता साधारण शिजवून घेतलेली आहे. इथे आपण शेपूची भाजी घेतलेली आहे. शेपूची भाजी आपण स्वच्छ साफ करून झाल्यानंतर 4 ते 5 पाण्याने धुवून घेतलेली, कारण माती भरपूर असते त्याच्यामुळे आपण 4 ते 5 पाण्याने धुवून झाल्यानंतर बारीक अशी चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत आणि एक मिरचीचा वापर करणार आहोत. इथे मी तिखटवाली मिरची वापरलेली आहे. मिरचीचे तुम्हाला जर बारीक तुकडे करून हवे असतील तर तुम्ही बारीक तुकड्यांचा सुद्धा वापर करू शकता. बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या आपण इथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. तर इथे आपण कांदा सतत ढवळत राहायचा आहे. कांदा छान परतवून झाल्यानंतर इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे आणि एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. इथे आपण मोठा टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटो अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. आता इथे आपण कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याचा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. अगदीच वरण, आमटी किंवा भाजीचा कंटाळा आला तर एकदा अशा पद्धतीने ही एकच भाजी बनवून बघा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. ते पाहू शकता कांदा आणि टोमॅटो एकजीव आपण परतवून घेतलेला आहे. इथे आपण मिरची पावडरचा वापर करणार आहोत. लाल तिखट मिरची पावडर 1.5 चमचा वापरणार आहोत. मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. तुमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता आपण इथे आता मसाले परतवून घेणार आहोत. तुम्हाला जर लाल तिखट मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही घरामध्ये कोणताही जो तिखट मसाला वापरता तो मसाला इथे वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण आता पावडर मसाले छान कांदा आणि टोमॅटोमध्ये परतवून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण पावडर मसाले छान परतवून घेतलेले आहेत. साधारण तेल सुटल्यानंतर इथे आपण जी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे ती आपण आता मुगाची डाळ कांदा, टोमॅटो आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
इथे मी मुगाची डाळ वापरलेली आहे. तुम्हाला जर चण्याची डाळ आवडत असेल तर तुम्ही चण्याच्या डाळीचा सुद्धा वापर करू शकता. मुगाची डाळ पचायला हलकी असते, त्याच्यामुळे इथे मी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. मुगाच्या डाळीने सुद्धा ही भाजी अतिशय चविष्ट तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आता शिजवून घेतलेली मुगाची डाळ आपण मसाल्यामध्ये परतवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, कारण एखाद मिनिटभर आपल्याला मुगाची डाळ कांदा आणि टोमॅटोमध्ये परतवून घ्यायची आहे. इथे आपण प्रथम पाण्याचा वापर न करता डाळ आपण फक्त मसाल्यामध्ये परतवून घेतलेली आहे. असं केल्यामुळे काय होतं, भाजीला रंग खूप छान येतो. तर इथे पाहू शकता डाळीला छान असा रंग आलेला आहे. तर इथे आपण आता डाळ मिक्स करून झाल्यानंतर शेपू आपण बारीक करून घेतलेला आहे, तो आपण आता इथे डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी देठंसुद्धा घेतलेली आहेत. शेपूची देठं जर कवळी असतील तर देठाचासुद्धा वापर करा, आवडत असल्यास वापरू शकता, नसेल देठं आवडत तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल, नुसत्या पानांचासुद्धा वापर करू शकता. इथे मी देठं कवळी होती शेपूच्या भाजीची, म्हणून मी देठांचासुद्धा वापर केलेला आहे. तर इथे आता शेपू आपण डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला शेपूची भाजी डाळीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर प्रथम इथे पाण्याचा वापर न करता शेपू आपण व्यवस्थित असं डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता शेपूची भाजी आपण डाळीमध्ये मिक्स करून झालेली आहे. व्यवस्थित अशी डाळीमध्ये शेपूची भाजी मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण पाण्याचा वापर करायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आता पाण्याचा वापर करताना अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. अगदीच आपल्याला ही भाजी पातळ बनवायची नाही आहे, म्हणजे आपल्याला चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाता येईल इतपत आपल्याला ही रस्सा भाजी बनवायची आहे. तर इथे आवश्यकतेनुसार आपण पाण्याचा वापर करायचा आहे. साधारण एक पेलाभर आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी व्यवस्थित असं भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता भाजीमध्ये आपण पाणी मिक्स करून झालेलं आहे. झाकण ठेवल्यानंतर भाजीलासुद्धा थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण एक पेलाभर पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता इथे आपण भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 5 ते 6 मिनिटासाठी झाकण ठेवून भाजीला एक वाफ येऊ द्यायची आहे. व्यवस्थित अशी आता ढवळून झालेली आहे आणि इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर भाजी घट्ट वाटत असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण आता भाजीमध्ये मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला भाजीला एक वाफ येऊ द्यायची आहे. अगदीच आमटी भाजीचा नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपण आता 5 ते 6 मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण ठेवून एक वाफ येऊ दिली आहे. इथे पाहू शकता छान अशी भाजी तयार करून झालेली आहे.
ही भाजी तुम्ही अर्धी चण्याची डाळ किंवा अर्धी मुगाची डाळसुद्धा वापरून बनवू शकता. इथे मी फक्त मुगाच्या डाळीचा वापर करून ही भाजी बनवलेली आहे. चण्याची डाळ पचायला थोडी जड असते, त्याच्यामुळे आपण फक्त मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. जर काहींना काय होतं, चण्याची डाळ आवडत असेल तर तुम्ही चण्याच्या डाळीचासुद्धा वापर करू शकता. तर इथे आता पातळ रस्सा भाजी आपली छान शेपूची तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त थंडगार वातावरणात अशी ही रस्सा भाजी आणि गरमागरम वाफाळता भात किंवा गरमागरम भाकरी आणि चपाती, नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. ज्यांना शेपूची भाजी बिलकुल खायला आवडत नाही ती लोकंसुद्धा आवडीने भाजी खातील अशी ही भाजी तयार होते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.